नमस्कार. राज्याच्या राजकारणातून एक आताची महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. काल शपथविधीनंतर शिंदे गटात मोठा भूकंप पाहायला मिळत आहे. सहा ते सात आमदार हे मंत्रिपदाच्या आशेत असताना आता त्यांच्या नाराजीचा एक गंभीर स्फोट झाला असून त्यामध्ये अनेक आमदारांनी शिंदेंवर आणि त्यांच्या समर्थकांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे. नेमकं काय झालंय आणि ते कोणते आमदार आहेत, माजी मंत्री आहेत की ते नाराज आहेत की ज्यांनी राजीनामासुद्धा दिलेला आहे, ते आपण सविस्तर बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन राजकीय घडामोडींसाठी आपण हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, आपण महत्त्वाची बातमी बघणार आहोत. काल शपथविधीनंतर भाजपामध्ये सुद्धा अनेक नेते नाराज झाले. त्यामध्ये सुधीर मुनगंटीवार हे नाराज झाले आणि त्यांना घरी बसावं लागलं. त्यानंतर अजित पवार यांच्या पक्षात सुद्धा छगन भुजबळांना घरी बसावं लागलं, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत आणि त्यांनी स्वतः मीडियाशी बोलताना सुद्धा सांगितलं की माझी किंमत केली नाही. परंतु त्यापेक्षाही मोठा असा गंभीर स्फोट आणि राजकीय भूकंप हा शिंदे गटात झालेला आहे. शिंदे गटाच्या एका आमदाराने तर राजीनामा चक्क एकनाथ शिंदेंना पाठवून दिला. दुसरे माजी मंत्री तानाजी सावंत यांनी तर आज मीडियाला सांगितलं की मी बाईट देणार नाही, माझ्याशी कोणी संपर्क करू नका आणि वेळ आल्यावर मी नक्की बोलेन. त्यामुळे एकनाथ शिंदेंना आता तानाजी सावंत काय उत्तर देतात? एकनाथ शिंदेंनी भर सभेत तानाजी सावंतांना नामदार करणार अशी जाहीर भूमिका आणि शब्द दिला होता, मात्र तो शिंदेंनी शब्द फिरवला आणि आता तानाजी सावंत यांचे समर्थक एकनाथ शिंदे यांना सोशल मीडियावरती अनेक ठिकाणी टीका करत आहेत. त्यानंतर दुसरे आमदार म्हणजे विजय शिवतारे. विजय शिवतारे यांनासुद्धा मंत्री करू असा शब्द दिल्यानंतर आता तो शब्द शिंदेंनी फिरवला आणि आज शिवतारे यांनी सांगितलं की मी अडीच वर्षानंतर सुद्धा दिलं तरी मंत्रिपद घेणार नाही. तिन्ही पक्षांनी मला चांगली वागणूक दिली नाही, त्यामुळे मंत्रिपद हे नकोच, त्यामुळे कितीही जरी मागे लागले तरी मी मंत्रिपद घेणार नाही अशी भूमिकाच त्यांनी जाहीर केली. त्यानंतर दुसरं नाव म्हणजे गुवाहाटीमध्ये दीपक केसरकर यांनी एकनाथ शिंदेंची चांगली बाजू मांडली होती. राज्यात प्रत्येक ठिकाणी शिंदेंची बाजू मांडण्यात केस केसरकर आघाडीवर होते, परंतु त्यांचीसुद्धा उचलबांगडी शिंदेंनी केली आणि नौके योगेश कदम यांना मंत्रिपद दिल्याने केसरकर यांचासुद्धा तिळपापड झालेला आहे. त्यानंतर मुंबईतील प्रकाश सुर्वे यांना ठाकरेंनी आमदार बनवलं होतं, मात्र ते सुद्धा गुवाहाटीला शिंदेंच्या शब्दाखातर गेले आणि त्यांनासुद्धा मंत्रिपद मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की माझ्यावर मोठा अन्याय एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुका जवळ येत असताना सुद्धा मुंबईत एकसुद्धा मंत्रिपद शिंदेंनी घेतलं नाही, त्यामुळे सगळे आश्चर्यचकित झालेले आहेत. त्यामुळे मुंबई ही भाजपालाच दिली आहे का असा सुद्धा प्रश्न सोशल मीडियावर सगळे समर्थक विचारत आहेत.
त्यामुळे हे सगळे पाच ते सहा माजी मंत्री आणि आमदार राजीनाम्याची सुद्धा तयारी ठेवून आहेत असं समजतंय. त्यामुळे आता त्यांना कळालं असेल की उद्धव ठाकरे हे ठाकरे आहेत आणि शिंदे हे त्यांच्या त्यांच्यापेक्षा कधीही दिलदार नाहीत. त्यामुळे येत्या काळात शिंदेंना अशा अनेक घटनांना भाजपामुळे सामोरे जावे लागेल व पुढे आता हे सगळे माजी आमदार आणि आजी आमदार तसेच माजी मंत्री पुढे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंनी यांना गुवाहाटीला नेऊन आमदारकी काहींना दिली नाही ना काहींना मंत्रिपद, त्यामुळे त्यांनी मोठी चूक केली आहे का? आणि उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात उद्धव ठाकरेचे श्रेष्ठ आहेत अशी आताच्या मंत्र्यांची आणि आमदारांची भावना झालेली आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.